नमस्कार, आपल्या सर्वांचं शिवशाही न्यूजमध्ये स्वागत आहे. आज आपण प्रभाग क्रमांक 7मधील उमेदवार सागर नरवडे आणि पूजा पोटावळे यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. कसा जनतेचा प्रतिसाद मिळतोय आणि कशा पद्धतीने त्यांची येणाऱ्या निवडणुकीमध्ये विकास कामाचा अजेंडा आणि योजना आहे याबद्दल जाणून घेणार आहोत.
नमस्कार, मी सागर त्रिंबक नरवडे, प्रभाग क्रमांक 7 अ मधून निवडणूक लढवत आहे.
सागरजी, आज या प्रभागामध्ये काय चॅलेंज आहे का जो प्रभागामध्ये तुम्ही आज उमेदवारी घेतलेली आहे भारतीय जनता पार्टीकडून आणि प्रबळ दावेदार उमेदवार म्हणून तुम्ही या प्रभागामध्ये काय समस्या आहेत त्याच्यासाठी तुम्ही पुढे आलात निवडणुकीसाठी?
प्रथमतः मी भारतीय जनता पार्टीचे आभार मानतो की त्यांनी जो माझा विश्वास दाखवला त्या संदर्भात मी गेली अनेक 10-15 वर्ष झाले मी समाजकार्यात काम करतो आहे. त्यानंतर त्याच्या आधी मला माझे आजोबा स्वर्गीय डॉक्टर बाळासाहेब नरवडे यांच्या नावाने एक आमचा शिरूर शहरात एक मार्ग आहे. आमच्या आजोबांनी भरपूर गोरगरिबांची सेवा त्यांच्या डॉक्टरकीच्या माध्यमातून केलेली आहे. तो समाजकार्याचा वारसा घेऊन मी आज पुढं चाललेलो आहे. तसेच आज बरेच वर्ष झाले मी सर्व लोकांच्या संपर्कात राहून त्यांची कामे सोडवण्या प्रश्नांची जी कामे कामांचे जी प्रश्न आहेत ते सोडवण्याचा मी प्रयत्न करतो.
आज प्रभागामध्ये काय काय समस्या आहेत की ज्या तुमच्या मनाला नेहमीच वावरताना खटकत आहेत का त्या आपल्या निवडणुकीनंतर एक नगरसेवक म्हणून त्याला प्राधान्य दिलं जाईल?
तसं पाहिलं तर प्रभागाच्या अडचणी ह्या तशा दिवसेंदिवस ह्या बदलतच राहतात. प्रथमतः म्हणजे इथे कचऱ्याचा प्रश्न आहे, खड्ड्यांचा प्रश्न आहे, तसेच लाईट विजेच्या ज्या तारा आहेत त्यांचा जो प्रश्न आहे तो मी या नगरसेवक पदाच्या माध्यमातून मार्गी लावणार आहे.
सागर नरवडे हे नाव शिरूर शहरामध्ये प्रत्येक वार्डात गेल्यानंतर एक कामाचा माणूस म्हणून चर्चिले जाते. सामाजिक आणि राजकीय पार्श्वभूमी तुम्हाला आहे आणि या माध्यमामधून येणाऱ्या काळामध्ये आपल्या प्रभागाला विकासाच्या टप्प्यावर नेण्याचा काही अजेंडा आहे का आपला?
नक्कीच, कारण की अनेक वर्षे जे मी माझ्या मित्रांच्या संमतीने किंवा त्यांच्या सोबतीने किंवा त्यांच्या आशीर्वादाने मी अनेक ठिकाणी माझी कामं करतो आणि त्याच्यातून मी सगळं समाजकार्यच, थोडक्यात 10% राजकारण आणि 90% समाजकारण हा माझा एक हेतू आहे. त्यामुळे आज तुम्ही जे मला म्हणताय की आज ज्या प्रभागात तुमचं नाव झालं आहे किंवा शिरूर शहरात तुमची चर्चा आहे, तर माझ्या प्रत्येक प्रभागातील प्रत्येक लोकांच्या बरोबर मी सुखदुःखात उभा राहिलेला माणूस आहे. त्यामुळं माझ्यावरती आज प्रचंड प्रेम करतात ते. तर तुम्ही जो प्रश्न उपस्थित केला होता की तुमचं प्रत्येक प्रभागात हे काय चर्चा काय आहे वगैरे. तो विषय असा आहे, माझा जो प्रतिस्पर्धी आहे ते इतर प्रभाग क्रमांक 7मधील जनतेने ठरवलेलं आहे की हा सागर नरवडे हा आपल्या हक्काचा व कामाचा माणूस आहे. हा निम्म्या रात्री कधीही फोन केला तरी हा आपल्या शब्दाला जागणारा माणूस आहे. म्हणून प्रत्येक प्रभागात माझा जो मित्रपरिवार आहे तो प्रत्येक मित्रपरिवार आज इथे 7 नंबर प्रभागात येऊन प्रत्येक मतदाराला आवाहन करतोय की सागर नरवडेला तुम्ही निवडून द्या. हा निम्म्या रात्रीला आपल्यासाठी पळणारा आणि एक हक्काचा माणूस तुमचा आहे, तुम्ही त्याला निवडून द्या. एवढीच माझी नम्र.
गेल्या वेळेस संधी मिळाली नाही, यावेळेस तुम्हाला जे भारतीय जनता पार्टी त्यांनी तुम्हाला उमेदवारी दिलेली, ती कितपत तुम्ही पेलणार आहात?
नक्कीच हा प्रश्न मला असं सांगायचं की 2016 रोजी जी निवडणूक झाली होती त्यावेळेस माझा कमीच मताधिक्याने पराभव झाला होता. त्यावेळेस पण मी भाजप पुरस्कृत होतो, त्यामुळे मला चिन्ह मिळालं नव्हतं, कमळ चिन्ह. पण यावेळेस पक्षाने ते मला जी जबाबदारी दिली आणि पुरस्कृत न करता मला अधिकृत केलं त्यांनी यावेळेस, आणि जो माझा विश्वास दाखवला आहे तो मी नक्कीच जनतेचे प्रश्न सोडून मी पूर्ण करणार.
मी पूजा पुष्कराज पोटावळे, प्रभाग क्रमांक 7 मधून उमेदवार म्हणून उभी आहे. माझी शिरूरमध्ये शिवसेनेची स्थापना माझे सासरे कैलासवासी चंद्रकांत पोटावळे यांनी स्वर्गवासी बाळासाहेब ठाकरे आणि स्वर्गवासी दादा कोंडके यांना शिरूरला आणून पाचकंदील चौकात सभा घेतली. त्यानंतर स्वर्गवासी रसिक भाऊ धारीवाल यांच्या शब्दाला मान देऊन समाजाचा रोष पत्करून त्यांच्या पॅनलमधून उभे राहून निवडणूक लढवली. पूर्वीच्या काळात पाणी बाटली व आरो पाणी प्लांट वगैरे नसायचे. बाहेर गावातून शिरूरमध्ये आलेले तसेच STने प्रवास करणाऱ्या लोकांना पानपोई हा एक स्रोत असे, नाहीतर डायरेक्ट हॉटेलमध्ये. तेव्हा पोटावळे परिवाराने ही गोष्ट लक्षात घेऊन ST स्टँडवर लाखो रुपये खर्च करून पानपोई बसवून अनेक लोकांची पिण्याच्या पाण्याची सोय केली. ती पानपोई आज देखील आहे. माझे सासरे RG Potawale हे 4 वेळेस नगरसेवक होते. त्यांनी नगर परिषदेच्या विविध समितींचे अध्यक्षपद देखील भूषवले आहे. नगरसेवक असताना त्यांनी स्वर्गवासी रसिक भाऊ धारीवाल आणि पैगंबरवासी शहीद भाई पठाण यांच्यासोबत खांद्याला खांदा लावून काम केले. कैक वर्ष त्यांनी शिरूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये संचालक म्हणून देखील सेवा केली. या संपूर्ण कालावधीमध्ये त्यांनी शिरूर नगर परिषद आणि कृषी उत्पन्न बाजार समिती या संस्थांचा कधीही मीटिंग भत्ता घेतला नाही. ती सर्व रक्कम त्यांनी शिरूर शहर व परिसरात मिळून आलेल्या बेवारस प्रेतांच्या अंत्यसंस्कारासाठी वळवण्यात आली होती, कारण या अंत्यसंस्कारासाठी कोणताही शासकीय निधी नव्हता. शिरूर शहर व पंचक्रोशीमध्ये कोणालाही कधीही काही अडचण आल्यास अर्ध्या रात्रीचा आधार हे RG Potawale होते. RG Potawale RGकडे आलेला माणूस कधीही विमुख गेला नाही. अनेक आजारी व पीडित लोकांना उपचारासाठी पुण्यात नेऊन स्वखर्चाने त्यांचे उपचार केले. RG यांनी कोणत्याही गरिबावर होणारा शासकीय अधिकाऱ्यांचा अत्याचार सहन होत नसे व ते गोरगरिबांच्या पाठीशी कायम उभे राहिले. त्यांनी लोकखातर समाजसेवा करताना 42 प्रशासकीय खटले स्वतःच्या अंगावर घेतले.
ताई, ही तुमच्या कुटुंबाची पार्श्वभूमी झाली, राजकीय असेल, सामाजिक असेल. येणाऱ्या काळामध्ये आता एक सक्षम महिला म्हणून आज पक्षाने जी जबाबदारी दिली, महिला सक्षमीकरणासाठी तुमचे काय अजेंडे असतील या प्रभागामध्ये?
सासऱ्यांचा वारसा मी पुढे चालवत नाहीत. महिलांचे जे काही प्रश्न असतील किंवा त्यांच्या रोजगारी संबंधीच्या ज्या समस्या असतील त्या लक्षात घेऊन बचत गटाची व्यवस्था, त्यांच्या आरोग्यासंबंधीच्या व्यवस्था, त्याच्यावर पूर्णपणे काम करेल.
ॲक्शन.
मला 100% विश्वास आहे. माझ्यावर ह्या पक्षाने जो विश्वास टाकला आहे त्याचा मी पूर्णपणे प्रयत्न करेल आणि ह्या संधीचं सोनं करून आणेल. त्याला आवाहन करते की मला भरभरून मतांनी विजयी करा.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.